हा हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या डेली ब्लॉगमध्ये. आजचा दिवस सकाळपासून खूप छान गेला. सकाळी उठल्यावर सर्वात आधी मिस्टरांसाठी टिफिन व भूमीसाठी पण टिफिन बनवला. त्यानंतर त्यांचं टिफिन दोघांचेही पॅक केले. मिस्टरांना सॅलड वगैरे भरलं, मिस्टरांना नाश्ता पण दिला. आज मी दोडक्याची भाजी बनवली होती आणि मिस्टरांचा टिफिन पॅक करून त्यांना दिला. नाश्ता झाल्यावर मिस्टर ऑफिसला निघून गेले. बघा बाहेरचं वातावरण किती सुंदर आणि मस्त एकदम छान वाटतंय. ऊन पण मस्त पडलेलं, आमच्या दरवाजात ऊन येतं. आज झाडाला बघा केवढी छान मस्त तीन फुलं आली होती जास्वंदीची. झाडाला फुलं आली ना की खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं आणि देवाची पूजा करायला त्या दिवशी खूप बरं वाटतं. देवाला फुलं असली की नाही मंदिरामध्ये खूप अगदी छान एकदम प्रसन्न वाटतं आणि मंदिरामध्ये एकदम छान वा अगदी आपल्याला पॉझिटिव्हिटी खूप सुंदर वाटते आणि मंदिराचं शो शोभा पण वाढते फुलांमुळे. आज सर्व आसन वगैरे सगळं काढून परत मी आसनं सगळे जागच्या जागी सगळं ठेवून दिलं. आणि आमची बिल्डिंग रोडच्या बाजूलाच असल्या कारणाने खूप धूळ येते आणि खूप घाण घाण उडते. किती जरी स्वच्छ केलं तरी एक दोन दिवसाने बघितलं तर परत तशीच घाण होतात. त्यामुळे त्या सर्व मूर्ती मी स्वच्छ पाण्याने धुवून काढल्या, पुसून वगैरे परत त्या जागच्या जागी ठेवून दिल्या. आणि आपलं स्वामींच्या फोटोला पण चांगलं पुसून वगैरे चंदन वगैरे लावून घेतलं. महालक्ष्मीच्या फोटोला पण हळद कुंकू लावून सर्व घेतलं. आज पूजा असली की आपल्याला पण मनाला खूप प्रसन्नता वाटते आणि प आपलं देवाची पूजा करायला पण मजा येते. आणि ज्या दिवशी तो एक देव स्वच्छ करायचे असतात ना, मला खूप अगदी मनातून आतून एकदम मन अगदी उत्साही असतं. हे देवाची पूजा ज्या दिवशी घासून वगैरे स्वच्छ करून करायचं असतं त्या दिवशी. तिथे मी हळद कुंकवाचं पण करून ठेवलं आणि मग म्हटलं आधी पहिला भांडी सगळं सगळी देवाची जे काय असेल देव वगैरे ते स्वच्छ करून घ्यायचे. पहिल्यांदा मंगल कलश मी पहिला घासून घेतला. चमक धमक पावडरनेच मंगल कलश घासला मी, पण छान निघाला. आणि नंतर मग त्याला मी पा पाणी वगैरे भरून मंगल कलशाची पहिल्यांदा भरून सगळं हळद कुंकू लावून त्यात अक्षदा वगैरे सगळं टाकलं. आणि हे मुखवटा आहे ना, त्याला सुद्धा मी चमक धमक पावडर लावली आणि स्वच्छ केलं ना, खूप छान चमक त्याला येते, सुंदर दिसतं बघा. मी पहिला मंगल कलश भरून स्वस्तिक वगैरे काढून त्याच्यावर एकदम मस्तपैकी छान त्याला मंगल कलशाची हे करून घेतली आणि स्थापना करून घेतली. आणि नंतर मग बाकीचे देव वगैरे स्वच्छ करायला घेतले. देव स्वच्छ मी पिता चमक धमक पावडरने तुम्हाला बोलली तसे चमक धमक पावडरनेच करते. आणि स्व स्वच्छ देव त्या दिवशी छान चकचकीत एकदम देव असं देवारा सुंदर मस्त वाटतो. आणि चांदीची देवी सा देवी आणि गणपती बाप्पा साफ करण्यासाठी मी आज कोलगेट आपलं पेप्सोडेंट होतं माझ्याजवळ, तेच घेतलं पेप्सोडेंट आणि त्याने स्वच्छ केले, छान झाले स्वच्छ. आणि बाकीची सर्व जे काही देव वगैरे असतील, आपले दिवे वगैरे सर्व मी चमकदमक पावडरने स्वच्छ केले आणि खूप मस्त छान एकदम चकचकीत झाले होते. आणि आता पाणी वगैरे गेलं होतं, त्यामुळे माझी बाकीची इतर कामं आहेत ती सर्व झाली. त्यानंतर लादी लादी जे काही कपडे वाळत घालवायचे घालायचे होते ते सर्व काही झालं. भांडी बिंडी सगळं स्वच्छ, गॅस ओटा बिटा स्वच्छ करून झाल्यानंतरच मी देवपूजा करायला घेतली होती. मग कसं बरं होतं, बरं वाटतं आपल्याला देवपूजा करताना. आणि माझे सगळे देव वगैरे आपल्या विराजमान करून झाले. आणि देव आपली जास्वंदीची फुलं किती सुंदर दिसत आहेत बघा, किती छान वाटतं. आणि देवाला फुलं असली की मस्त अगदी देवारा पण छान दिसतो आणि खूप देवांना घातल्यावर अगदी मन आपलं प्रसन्न होऊन जातं. असं माझी देवपूजा झाली. एक मी तुपाचा आणि एक तेलाचा असे दोन दिवे दिवे लावते. ज्या दिवशी मी देव वगैरे पूजा करते त्या दिवशी दोन दिवे लावते आणि देवाची गाणी सुन मस्तपैकी टी व्हीवर लावून दिलेली. आणि आपलं मी माझी आपली कामं आहेत ती रोजची मस्तपैकी करते. आणि हे बघा तबकामध्ये त्या पाणी टाकून मी फुलं ठेवली आणि खूप छान वाटतं आणि वातावरण एकदम छान पॉझिटिव्हिटी येते. आणि आता घरातलं सर्व कामं झाले, सर्व माझं स घर बघा किती छान नीटनेटकं दिसतंय ते, मस्त किचन बिचन ओटा बिटा सर्व क्लीन झाला. आणि आता बाकीची इतर कामं माझी काही राहिलेली नाही. देवपूजा झाली, आता देवाचं जे वाचन करायचं आहे ते मी करणार आणि नंतर मग माझं काय जेवण वगैरे असेल ते घेणार आणि मग रेस्ट करणार आहे मी. तिथे मी देवा आपल्या गॅसला पण दिवाबत्ती आपली स्वस्तिक काढून दिवा लावलेला आहे. आणि फ्रीज बीज सर्व मी रोजच्या रोज आपलं जे काय असतं नेहमीचं ते मी रोज एक एक कपडा मारत असते. आणि ज्या वेळेला डीप क्लिनिंग असते त्यावेळेला आपलं कॉलिन वगैरे घेऊन स्वच्छ करत असते. बाहेर पण बघा केवढं छान ऊन पडलेलं आहे आणि मस्त वाटतं. झाडं बघा समोर, आमच्या दरवाजाच्या समोरच झाडं आहेत आणि मस्त दिसतं बघा. आणि आता माझी सर्व देवपूजा झालेली आहे आणि मी उन्हामध्ये मस्त उभी राहिलेली आहे. आणि आज मंगळवार असल्याकारणाने मी आमच्या इथे जरीमरी माता म्हणून आहे त्या मंदिरात पण जाऊन आली. आणि मग संध्याकाळचं आपल्या जेवणाचं नेहमीप्रमाणे तयारी केली. आज मी अख्खा मसूर बनवत होते, त्यामुळे मी अख्खा मसूर जातानाच भिजत घालून गेले होते. आता त्यामध्ये कांदा, टोमॅटो, मीठ घालून मी कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्या करून भात आणि अख्खा मसूर सर्व घालून दोन तीन शिट्ट्या करून घेणार. आणि त्याच्यानंतर मग अख्खा मसूरसाठी मी कढीपत्ता आणि लसणाच्या पाच सहा सात पाकळ्या ठेचून मी घेतल्या. आणि मसूर चांगले शिजले, त्याला फक्त मी घोटून जरा घेतलं आणि तेल टाकून मग राई, जिरं, कढीपत्ता, लसूण, आपलं लसूण आणि हिंग थोडासा टाकून मी छानपैकी त्याला फोडणी करून मग घेते.
आणि मस्तपैकी खूप अख्खा मसूर खूप सुंदर झाला होता, मस्तच झाला. संध्याकाळचा मेनू एकदम साधा आणि एकदम आपला सोपा आपला होता, भात आणि अख्खा मसूर. मग त्या बाजू बरोबर तोंडी लावायला मी मिस्टरांना सांगितलं होतं येताना कांदा भजी घेऊन या, आमच्या इथे कांदा भजी खूप सुंदर मिळतात. मग मिस्टरांना सांगितलं, ते आता येताना घेऊन येतील. मग ते आल्यानंतर आम्ही मग जेवण करू. अख्खा मसूर पण इतका सुंदर आणि मस्त झाला होता. भूमी, मी आणि मिस्टर, भूमीला पण खूप आवडली अख्खा मसूरची भाजी. आणि आम्ही तिघांनी मग मस्तपैकी जेवण करून घेतलं. ल आम्ही अख्खा मसूरला लसूण वगैरे जरा थोडी जास्त टाकली ना की त्याला खूप खमंग असा वास येतो आणि ती अख्खा मसूरची आमटी खूप भारी लागते, मस्त लागते. कधी कधी ह्याच्यामध्ये आपल्याला जर टाकायचं असेल तर आपण वाटण पण टाकू शकतो. आणि मी कधी याची भाजी अशी सकाळी डब्यासाठी अशी सुकी पण आपण उसळसारखी बनवू शकतो, खूप छान लागते आणि टेस्टी लागते. तशी अख्खा मसूर आम्हाला खूप आवडते. मी गावाला गेलेली तेव्हा आपली ह्याची आणलेली गावठी अख्खा मसूर आणलेली, ती छोटी असते, ती घेऊन आलेली. जेवण खूप भारी मस्त झालं होतं आणि आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी जेवण करून घेतलं. चला मग तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि मी ब कशी बनवली अख्खा मसूरची आमटी ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता ह्या व्हिडिओचा मी इथेच एंड करत आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सगळ्यांनी काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.